SANGLI शहरातील एका क्रेडिट सोसायटीमध्ये ठेवलेल्या दामदुप्पट रक्कम न दिल्याने न्यायालयाने सोसायटीच्या चेअरमनच्या बंगल्यावर न्यायालयाने बोजा चढवला होता. सदरचा बोजा असतानाही मृत चेअरमनच्या पत्नीने परस्पर बोजा कमी करून विक्री करत महिलेची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक अकरा जानेवारी दोन हजार दहा ते शुक्रवारी दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडलेली आहे. या प्रकरणी सौ संगीता कोंडीराम पाटील वय वर्षे चव्वेचाळीस राहणार अंजनी तालुका तासगाव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या या फिर्यादीवरून बुधगावचे मंडल अधिकारी अरुण वसंतराव कुलकर्णी राहणार दत्तनगर SANGLI, तलाठी शकील महमद अली खतीब राहणार गव्हर्नमेंट कॉलनी SANGLI, श्रीमती जयमाला शहाजी खराडे पाटील राहणार बालाजीनगर SANGLI यांनी आणि युसुफ जमीर पटवेगा राहणार बालाजीनगर SANGLI अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. Bureau report S B N Marathi Sangli.